सुप्रिया, ओ सुप्रिया, कविता, माय दोघीतून एक बी नाही उरायली. एक कामाची सून नाही माई, एक कामाची सून नाही. आता तिसरी येणार आहे, तिसरीले बी आपल्यासारखं करून ठेवतील. फक्त गप्पा गोष्टी चालू राहतात यायच्या आणि मजा का, बाकी दुसरं काहीच काम नाही आहे यायले. आयता विता किराणा येते घरामध्ये आणि कुठं कामाधंद्याला काही जाणी लागत यायले. म्हणून घरी बसल्या बसल्या मोठ्या गोष्टी येतात. कामच काय यायले, गोष्टी करणं आणि बस खाणं आणि आराम करणं, दुसरं काय काम आहे यायले? माया जमान्यात नाही मी एवढं काम करत होती म्हटलं. हां, जेव्हा जवान होती तेव्हा मी इतकं काम करत होती, मग हात कोणी पकडत नव्हता म्हटलं कामाले. आता बी जर काम करतो म्हटलं ना तर या माझ्यासमोर फेल आहेत कामं करायला माझ्या सुना. काही कामाच्या नाही आहे, काहीच कामाच्या सुना नाही आणल्या मी न करून. आता तिसरी कशी येते रंभा काय माहिती. सुप्रिया, ओ सुप्रिया, कविता, या ना वा इकडे या ना, काम आहे ना थोडं. सकाळपासून एकीनं बी चहा नाही दिला, एकीनं चहा नाही दिला मला. नाही नाही, दिला होता वाटते चाय, इथं कप आहे ना ठेवलेले, दिला अशीन चाय. काही आठवण नाही राहत बाप्पा मला, बुड्या पत्नी काही आठवण नाही राहत. पण यायला माहीत आहे ना की बुड्या माणसाले चहा लागते म्हणून दिवसातून 2-3 वेळा. हां, स्वतः तर चहा पित नाहीत आणि आम्हाला चाय बनवत नाहीत बा. चाय बनवायची मोठी जीवार येते मा सुनायच्या. अवा सुप्रिया, चाय आण ना माय.
काय झालं पंचफुला, काऊन वगारू राहिली अशी, काऊन वगारू राहिली, काय झालं?
हां, तुम्हाला का माय वगार ना दिसते का? हां, मला वगारता गिगारता म्हणता का लगे तुम्ही? आले आता सुनायची चापलुसी करायले. हां, मला चहा पाहिजे होता म्हणून आवाज देऊ राहिली होती बा, एक बी नाही येत. काय माहिती बैरा गिरा झाला का त्यात.
बैऱ्या गिऱ्या नाही झाल्या त्या, त्या बाहेर दोघी जणी गाईचं पोटा झाडू राहिली एक जण आणि एक जण आहे ना शेण काढू राहिली. तिथं गाई म्हशीचं शेण काढू राहिल्या त्या दोन्ही सुना. मग तिकडे बाहेर कसा काय आवाज जाईल? तू तर इथं बसल्या बसल्या तुला दिवसभर चहा पाहिजे फक्त प्याले. हे काय इथं कप ठेवेल आहे, पेला होता तुला चाय, आणि तुला अजून पाहिजे का चहा?
हो हो, मोठी चापलुसी नका करू तुम्ही सुनायची. माहीत आहे किती कामाच्या आहेत त्या, किती कामाच्या आहे माहीत आहे. आता आता काढू राहिल्या त्या शेण गाईचं, आता 9 वाजता काढू राहिल्या. मी जेव्हा होती तुम्हाला तर माहीत आहे कशी काम करत होती मी. सकाळी 5 वाजता उठून पुरं गायचं ढोरायचं पुरं शेण काढून झाड झूड सळा सारून करून पुरं टिपटाप करून ठेवत होती म्हटलं मी. पुरे कामं करत होती घरातले. काऊन तुम्हाला माहीत नाही का? तुमची आई किती बोलत होती मला तर तुम्हाला नाही माहीत? तेव्हा तर नव्हते बोलत ना ऐकून असे, आता सुनाईचे ऐकून बोलता तसं.
पंचफुला, तेव्हाचा जमाना अलग होता, तेव्हाचा जमाना अलग होता, आताचा जमाना अलग आहे. आताच्या जमान्यात बी तुझ्या सुना शेण काढतात, गाईचं म्हशीचं शेण काढतात, कोणाच्या सुना काढतात? हा, एवढं चांगलं घर बांधलं तुनं, हा एसी आहे घरामध्ये, सर आहे, तरी सुनाईले शेण काढायला लावतो तू. हा, तुला काही वाटते थोडंसं?
मग त्याला काढायला नाही सांगतो का? मग मी काढू का शेण? हां, मी काढू का? मी झाडझूड करू का घराची कामं मी करू का? सुना कासाठी आणल्या मी ना करून? कासाठी आणल्या सुना करून? घरातले कामं करायसाठी आणलं का की मी कामं करीन घरातले आणि सुनाईले बसून ठेवीन?
नाही, तसं नाही म्हणून राहिलो मी. एखादा माणूस ठेवून दे म्हटलं शेण गिन काढाले. हा, पैशानं त्या पैशाची का कमी आहे का आपल्याजवळ? अन काय नाही सुनाईले करायला लावतं एवढे कामं फालतूच्या फालतू.
राहू द्यावा, पहिले लय कामं करत होतो आम्ही. काय शेणच काढू राहिल्या ना आणि झाडूच मारू राहिल्या, काय करू राहिल्या दुसरं? घर घर गिर तर काही सारवा नाही लागत, पुरा घरात तर स्टाईलच आहे. हां, घरगीर तर काही सारवा नाही लागत, जास्त काही सळा सारून बी नाही करावं लागत बापा, थोडंसं सळा टाका लागते फक्त समोरच्या अंगणामध्ये. आणि त्याला का काम म्हणता का तुम्ही? आम्ही किती काम करत होतो, सकाळी 5 वाजता उठून शेण काढत होतो आणि गवऱ्या थापत होतो, वावरातनी बी जात होतो, वावरातली कामं करत होतो. एवढं तर आहेच नाही तुमच्या सुनाईला काम, तरी म्हणता की माणूस ठेवून घे म्हणून शेणगीन काढायले.
राहू दे बाप्पा, राहू दे, तुझ्या वाईने लागेल पुरत, राहू दे.
हां, माया बाई लागूच नका बाई तुम्ही, माया तर बाई लागूच नका. काय झालं आई? काय झालं, काऊन आवाज देत होते? आम्ही आहे ना बाहेर गायचं आहे ना ते कोटं झाडून काढलं म्हटलं आणि शेण गिन काढून घेतलं बाहेरचं आणि ताईनं सडा गिडा शिपून दिला, रांगोळी काढून घेतली अंगणामध्ये. म्हणून बाहेर आहे ना आवाजच नव्हता येऊ राहिला तुमचा. कामं करू राहिलो होतं ना तर आवाजच नव्हता येऊ राहिला. मग तुमचा थोडासा आवाज आला तर ताई म्हणे की आत्याबाईले चहा पाहिजे असेल म्हणे, म्हणून आत्याबाई आवाज देत आहे म्हणे, चहा नेऊन दे म्हणे. तर म्हणून मी चहा घेऊनच आली. थांबा, देतो तुम्हाला चहा. चहासाठीच आवाज देत होत्या ना.
हो बाई, तुझी सासू चहासाठी आवाज देत होती तुले. इथं बाई एक आहे ना चहाचा नळच खोलून टाकतो मी, थांबा. जेव्हा बी पंचफुलाला लागला चहा की काढला नळातून चहा की दिला तिले. दिवसात दिवसभर निरा चहा पेत राहते बिचारी आणि बसून राहते एका जागी आणि मागं लागत राहते सुनायच्या. दुसरं काहीच काम नाही पंचफुलाले.
राहू द्या ना बा, राहू द्या ना. कायले फालतूच्या फालतू माझं डोकं खराब करू राहिले तुम्ही? हां, काहून डोकं खराब करता? राहू द्या ना, मी चुपचाप आहोत, चुपचाप राहू द्या ना मला.
<laughs> मी ना मजाक केली ना बा, तुला तर मजाकी नाही समजत.
हो, मला माहीत आहे तुमची मजाक. चांगली मजाक करता तुम्ही, मजाक मजाकमध्ये मस्तच बोलून घेता. हे का त्याच्या चहा ठेवून देऊ का मी इथं? जाऊ का? मला थोडंसं काम आहे बाहेर. झाडझूड केलं आणि आता थोडंसं तिथं म्हटलं ढुपट गिपट करतो म्हटलं गाईच्या कोट्यामध्ये. तिथं मच्छर लय झाले, गायले मच्छर डसत असतील ना, तर थोडंसं ढुपट करतो म्हटलं. तर जाऊ का मग मी बाहेर?
हो हो बाई, ठेवून दे ना चहा, ठेवून दे, जा तू जा.
हो, ते तर बरोबर आहे तुया, पण हा टाईम आहे का शेण काढायचा? हा टाईम आहे का? सकाळी 4 वाजता उठून का होते तुम्हाला शेण काढायले? काय होते? हां, सकाळी 4 वाजता उठायची तर जीवारच येते. ते उठतात 5:30 वाजता. सकाळी 4 वाजता उठून का होते तुम्हाला शेण गिन काढायले? आम्ही तर काढत होतो, आम्ही नव्हतं का? आम्ही नाही केले काही कामं? आम्ही बी हेच कामं करेल आहे. मी तर 3 वाजताच उठो. मी तुम्हाला तरी 4 वाजता उठायला म्हणून मी 3 वाजताच उठून पुरे कामं करू. आणि तू खोटं वाटते तर सासऱ्याला विचारून घे.
हो हो, पंचफुला लय काम करत होती, खरंच लय काम करत होती आहे ना पंचफुला?
काय बोलू राहिले व, तुम्हाला लाज नाही थोडी? हां, काय बोलू राहिले? काहून मी करू नाही का कामं? कामं नाही केले का मी ना काही?
तेच तर म्हणून राहिलो मी, लय कामं केले म्हणून. कविताबाई, चहा ठेवून दे इथं आणि जाय, तुमचं जे काम आहे ते करा. सासूच्या मागं नांदी नका लागू तुमच्यावाल्या. तुमच्या सासूच्या नांदी लागून काही हे नाही, तुमची सासू चालूच राहील बोलाले. तुम्ही तुमचं काम करा जा.
हो मामाजी. तुम्ही काय बसले आहे घरी? जा ना वावरामध्ये, पा ना आपला हरभरा सोंगाचा आहे ना, झाला ना सोंगण्यालायक हरभरा. बाया सांगून द्या ना वावरातनी. 10 बाया सांगा, एकाच दिवसातनी पुरं वावर करून टाका. सोंगून टाका पुरा वावरातला हरभरा. मग वावर साफसूफ बी होऊन जाते करणं. जा ना लवकर.
हो, बाया सांगितल्या मी ना, 10 बाया सांगितल्या. येतील आता उद्या, उद्या येतील बाया. उद्या आल्या की एकाच दमात पुरा हरभरा सांगून घेईन म्हटलं उद्या. 10 बाया सांगितल्या मी ना.
दीपक दुकानातून आला ना वापस? डोकं दुखू राहिलं म्हणे मायावाला, तर वापस आलो म्हणे. झोपेला का तो? पाहिलं का तुम्ही त्याला?
नाही नाही, झोपेल तर नाही दिसला म्हणजे. बसेल होता बा, काही लॅपटॉपवर काम करू राहिला होता.
सांग बाई, या पोराचं डोकं दुखू राहिलं तरी लॅपटॉपवर काम चालूच आहे या पोराचं करणं. हां, काम नाही सोडत तो, काम चालूच राहते त्याचं.
हो ना व, तू या पोरगानं तो तू कशी मेहनती आहे तशी तू लेकरं बी मेहनती आहे.
हो, माय पोरं माझ्यासारखे मेहनती आहे आणि तुमच्या सुना तुमच्यासारख्या कामचोर आहेत नाही?
जाऊ दे बापा, या बाईच्या वहिनी लागेल पुरत काही. चाललो मी, जाऊन पाहतो मी वावरामध्ये चाललो.
हो, जा जा लवकर. चल बाई, दीपकले पाहून येतो थोडं. दीपकचं डोकं दुखू राहिलं म्हणे, तर पाहतो काय करू राहिला पोरगा. जर लॅपटॉपवर काम करत असेल तर त्याला सांगतो की आजच्या दिवस राहू दे काम, उद्यापासून कर म्हणून. आई, मला 6000 रुपये पाहिजे होते. नाही बाई वा, 6000 रुपये कासाठी पाहिजे हो तुला 6000 रुपये? आई, मला आहे ना माझ्या शाळेमध्ये भरायचे आहे 6000 रुपये. क्लिअरन्स म्हणतात त्याला. वर्षभराचं जे राहिलं गेलं असेल ना काही पैसे भरायचे, तर ते राहत असते. 6000 रुपये निघाला, मला 6000 रुपये भरायचे आहे, तर 6000 रुपये दे बरं. मग हॉल तिकीट आणायचं आहे मला कॉलेजमध्ये जाऊन. बाई, 6000 रुपये सध्या तर नाही आहे हो बाई माझ्याजवळ 6000 रुपये नाही आहे सध्या. आजच भरा लागते का? हो आई, आजच भरायचे होते. थांब मग मी कांताबाईला मागून पाहतो, तिच्याजवळ आहे का 6000 रुपये, आणि तुला देतो मग मागून. थांब, मी त्या बाई कांताबाईच्या घरी जातो आणि तिला विचारतो आहे का 6000 रुपये ठेवलेले. मग दादा येतेच संध्याकाळी, तर मग दादाला मागून देऊन देईन. दादाजवळ आहे वाटते पैसे. दादा कुठे गेला तर? दादा नाही आहे का घरी? नाही बाई, दादा बी नाही आहे, वहिनी बी नाही आहे. ते वहिनीच्या मावशीची तब्येत खराब आहे ना, तर वहिनीच्या मावशीला पाहायला गेलेले आहे. तर संध्याकाळपर्यंत येऊन जातील ते घरी, मग संध्याकाळी देतो म्हटलं तुला. नाही नाही, आजच काम आहे मला. बरं थांब, मग मी कांताबाईच्या घरी जातो आणि तिला मागून आणतो. विचारून पाय कांता काकूला आहे का तर मग. सांग बाई आता कांता काकूले कधी मागीन आई आणि कधी आणीन तर. काय झालं कविता, काहून एवढी रागात नाही आली तिथून? इथून तर चांगली गेली होती चहा घेऊन, आणि तिकडून रागात नाही काहून आली तर? ताई, ह्या आपली सासूबाई कितीही काम करा, त्याला तर काही कौतुकच नाही आहे सुनायचं, काही कौतुक नाही आहे. चहा आणायला थोडा उशीर झाला आणि आवाज नाही आला इकडे आपल्याला ऐकू, तर मलाच गोष्टी सांगत होत्या. आम्ही 3 वाजता उठून करत होतो आणि असं करत होतो आणि तसं करत होतो, मी लय कामं केलेले आहे, तुम्ही काही कामं नाही करत, काही नाही करत, अशीच म्हणते. उलसं कौतुक नाही आहे आपल्या सासूले. किती कामं करतो आपण, किती कामं करतो, तरी बी बोलतच राहते. जाऊ दे ना कविता, बुड्या माणसाला असते आदत थोडी बडबड करायची, जाऊ दे. बोलतात बी त्याला ज्याला प्रेम करत असतात. आपली सासू आपल्याला लय प्रेम करते म्हणून आपल्याला बोलते. हो, आपल्याला प्रेम करते आणि आपल्या पोराईल तर नाही बोलत आणि आपल्यालाच काऊन बोलते तर? जाऊ दे जाऊ दे, काही कानावर नको घेत जाऊ गोष्ट, जाऊ दे. चल आपलं काम करून घेऊ आपण. रांगोळी गिंगोळी काढली मी अंगणातनी, आणि आता तू आहे ना थोडंसं धुपट करून दे गाईच्या कोट्यातनी, माशा उरायलेले आणि मच्छर बी आहे, तू धुपट करून दे जा. नाही नाही ताई, एवढं काम करून आपल्या सासूला काही कौतुक नाही आहे. माझ्या दिमाग सटकला ना, मी मायबापाच्या घरी चालली जाईल, काही कमी नाही आहे मायबापाची इथं. हां, मायबापाला असं वाटलं होतं एवढं सारं आहे यायच्या घरी तर माई पोरगी राणीसारखी राहील. हां, इथं नोकरानी करून ठेवली आहे ना. एक नोकर नाही ठेवू शकत का आपली सासू? एवढी गरीब आहे का लगे? एवढा मोठा पैसा काय कामाचा? सुनाईले करायला लावते गाईचं बी आणि सरस करायला लावते, पुऱ्या घराचे कामं आपल्याला करायला लागते. एवढं मोठं घर बांधून ठेवलं, हां, कमी कामं पडतात का? लहान कामं पडतात घरात नाही? एक कामवाली बाई नाही ठेवत आपली सासू. जाऊ दे ना कविता, आपलंच घर आहे, आपलंच आहे सरं. सरं का आपल्या सासूचं आहे? सासू का आपल्यासोबत घेऊन जाईल? आपलंच आहे सरं, जाऊ दे ना. आपल्या घरात काम करायची कायले हे. हं. जाऊ दे ना कविता, आपलंच घर आहे सर, आपलंच आहे. आपली सासू का सोबत घेऊन जाईल? हां, सर आपलंच आहे. काय करायला लागते आपल्या घरात काम करायची कायची जिवारी उद्या लागते? जाऊ दे ना, आपलंच घर आहे सर, आपलंच आहे. हो, आपलं आहे ना. मग मग मी एक नोकरानी ठेवतो, सर आपलंच आहे तर मग कायले काम करायला एखादी बाई ठेवतो आणि गाईचं म्हशीचं शेण काढायला एखादा आपण माणूस ठेवून घेऊ. काही काम नाही करायला लागत एवढं. एवढं मोठं असल्यावर काय कामाचं मग? आपल्याला कामं करायला लागतात सरे.
जाऊ दे कविता, आपण मी मी गोष्ट करीन, तू या जेठासोबत गोष्ट करीन मी या बाऱ्यात, किंवा आम्ही घरातले कामं करू, पण गाईचं शेणगीन काढायला एखादा माणूस सांगून द्या म्हणून. म्हणसान बरं ताई, काय म्हणतात दादा तर. जर दादानी नाही म्हटलं तर मग मायबापालाच फोन करून मी सांगतो. माय दिमाग सटकला तर चालली जाईन मी. एवढं कामं कोण करीन बापा? मायबापाची तर कधी कामं नाही केली मी ना, आणि इथं करावं लागत आहे. हो, आता राग कमी कर, मी संध्याकाळी गोष्ट करतो. मग तुझ्या जेठासोबत गोष्ट करतो मी. आता आता आपले जे काम आहे ते कर आणि मूड चांगलं कर बरं. काय मूड चांगलं करा म्हणतात आई? हां, मस्त मूड होतं बा माया. आपल्या सासूनं पुरं माय मूड खराब करून टाकलं. मस्त कामं करू राहिली होती बा मी. एवढं बोलते आपली सासू तरी कामं करत राहतो चुपचाप, तरी बोलतच राहते बा. मग चहा नाही दिला आणि हे नाही दिलं आणि ते नाही दिलं, बडबड करत राहतात दिवसभर. जाऊ दे ना कविता, बुड्या माणसाला असते आदत बोलायची. जाऊ दे, आपली आई आपल्याला बोलत नव्हती का? आई समजून माफ करून दे, जाऊ दे. आई राग करत होती, बोलत होती, तर नंतर मग प्रेम बी करत होती ना. आपली सासू कुठं आपल्यावर प्रेम करते, लाड करते? कधीच कौतुक नाही केलं आजपर्यंत सासूनं आपल्या. जाऊ दे ना, मागं तर करते ना बायाजवळ कौतुक. तोंडावर केलेलं थोडी ना एवढं हे असते. मागं कौतुक केलं पाहिजे माणसाचं. मागं सांगते ना बायाले, मासुना एवढं कामं करतात, मासुना तेवढं कामं करतात. का फक्त मागच करावं लागते? थोडंसं आपल्याला तोंडावर बी तर चांगल्यानं बोलायला लागते ना. हां, तोंडावर किती बोलते बापा, किती लय बोलते बा आपली सासूबाई, लय बोलतात. जाऊ दे, आपली आई समजून माफ करून दे, जाऊ दे. ताई, तुम्हाला तर कोणामध्येच खराबी नाही दिसत बा, कोणामध्येच खराबी नाही दिसत.
हॅलो, काय करताय म्हटलं?
काही नाही बा, थोडंसं कॉलेजमध्ये काम होतं तर चालली होती.
हो का, काय काम होतं कॉलेजमध्ये?
काही नाही बुवा, आता हॉल तिकीट येणार आहे पेपरचा, पेपर आहेत ना आता मायवाले, हॉल तिकीट येणार आहे तर कॉलेजमध्ये क्लिअरन्स काढायला चालली बा. जे वर्षभराची फी गी काही बाकी असलं काही आपलं तर ते निघत असते खट्ट्या, तर ते भरलं की त्याच्या बादमध्ये आपल्याला आपलं हॉल तिकीट देतात.
अच्छा, किती निघालं होतं क्लिअरन्स?
काही नाही, 5,000 रुपये आहे क्लिअरन्स भरायचे, ते भरून देतो म्हटलं. शाळेची फी 5-6 हजार रुपये आहे. आता पाहा लागे ना, आता आईले पैसे मागून पाहतो आता, आई काय म्हणते काय नाही तर, आहे का नाही आहे आईजवळ.
राहू द्या ना, मी देऊन देईन ना पैसे. किती द्यायचे आहे तर? 6,000 भरायचे आहे ना. मी येतो आज कॉलेजमध्ये आणि भरून देतो पैसे.
नाही नाही, तुम्ही कशाला भरता? मी मागतो ना आईला, आईला मागतो मी, तुम्ही नका भरू.
भरू राहिलो ना, भरून देतो ना. आहे का नाही आता आईजवळ काय माहिती पैसे, भरून देतो ना मी, राहू दे.
तुम्ही कशाला भरसान? नाही, राहू द्या ना.
नाही नाही, आता तुझी जिम्मेदारी माहीत जिम्मेदारी आहे. हां, मी भरून देतो पैसे, राहू दे, आईले नको मागू तुया.
बापा रे, आतापासून पैसे मागू राहिली आहे पोरगी. नाही, अजून तर लग्नही नाही झालं. अशी सून काय कामाची माय, जे आतापासूनच पैसे मागते, आतापासूनच मा पोराला कब्जात करू राहिली. लग्न झाल्यावर काय करीन माय मी ना? मा दोन्ही सुना दाबून ठेवलेलं आहे. हे तर पुरी तेली बिघडून टाकीन त्या सुनाईले. माय बाई व, कशी पोरगी केली हो माय मी ना, कशी पोरगी पसंत केली दीपकसाठी.
राहू दे, मी भरून देईन पैसे. मी येतो कॉलेजमध्ये आज आणि भरून देतो. थांब, आली येतोच मी, तू कॉलेजमध्ये पोच. बरं, ठेवतो मग फोन.
नाही ना, कशाला पैसे भरता? नाही नाही, राहू द्या राहू द्या, काही येऊ नका.
येऊ राहिलो मी, येऊ राहिलो, तू येऊन जा लवकर.
बरं, ठेवतो मग फोन.
हो, ठेव. चल, आता लवकर जातो कॉलेजमध्ये आणि पैसे भरून देतो.
काय आहे, कायचे पैसे भरतं म्हणतो तू? आतापासून तुला कब्जात केलं का त्या बायकोनं? हां, आतापासून पैसे मागू राहिली का लगे ते पोरगी? अशी कशी पोरगी केली रे बापा मी त्यासाठी पसंत. हां, आतापासून तुला लुटू राहिली, लगे पैसे मागू राहिली.
नाही नाही आई, तिनं पैसे नाही मागितले, मीच पैसे भरतो म्हटलं, तिनं नाही मागितले.
नाही नाही, माहीत आहे मला, तिनंच पैसे मागितले. मला अशी सून पाहिजे नाही. नाही नाही नाही, अशी सून नाही पाहिजे आपल्याला.